आणि त्याला काय शिवराय झाली किंवा कशामुळे त्याला तुमचा तुम्हाला जीव मार्गदर्शन शिवराय तक्रारवाडी मी तक्रारवाडीची सरपंच महेशा प्रशांत भाग आहे तर मी नेहमीप्रमाणे ऑफिसला चालले होते तर तिथं ध्वजावंदन होतं आमचं ध्वजावंदन होतं झेंडा त्या ठिकाणी मला सांगायला दिसला अतिक्रमणाचाच विषय दिसला म्हणून आणि त्याच पुढे त्या ठिकाणी खोदकाम चाललं होतं तर मी तिथं त्यांना विचारायला गेले की भाऊ तुम्ही इथं काय करताय तर त्यांनी सांगितलं की तुम्हाला काय करायचं आहे तुमची जागा नाही तुम्ही तुम्ही का असं करताय इथं तुम्ही का करताय तर मी त्यांना मला इथं जर दळणवळणाची जागा आहे मुलांच्या स्कूलच्या बस वगैरे येतात त्याच्यानंतर आमचं व्यापाराचं जागा आहे तिथं तर तुम्ही जा, जा हे करू नका मी त्यांना सांगत होते पण त्यांची अरेरावी चालूच होती मग मी माझ्या मिस्टरांना फोन करून सांगितलं की इथं माझ्यावरती म्हणजे लोक आहेत भरपूर आणि शिवी गाडी वगैरे देत आहेत तर मग त्यांना फोन करून पोलिसांना बोलवण्यासाठी सांगितलं तर ते व त्यांनी पोलिसांना फोन पण केला पण पोलिसांचा फोन लागला नाही त्यांना स्वतः ते पोलीस स्टेशनला गेले आणि पोलीस स्टेशनला गेल्यावरती स त्यांनी सांगितले की असाच तिथं प्रकार होतोय अतिक्रमणाचा वगैरे चालू आहे आणि माझ्या मिसेसला तिथं झमके वगैरे देत आहेत तर मग त्यांनी तिथं ते, ते म्हणले की येतो येतो म्हणून पण त्यांना मी तोपर्यंत परत पुन्हा फोन केला तुम्ही या म्हणलं मला भीती वाटते तर ते आले त्याच्यानंतरनं पोलिस पण आली नाही मग मी एकशे बाराला कॉल केला एकशे बाराला कॉल केल्यानंतरनं पोलिस आली आणि पोलिसांच्या समोर त्या ठिकाणी त्यांनी जी गावगुंड होते की त्यांनी त्या ठिकाणी मला शिवेगाळी दिली म्हणजे आर आर सुरक्षेत त्यांनी शिवेगाळी केली चिन्हाल रान या प्रकारच्या त्या ठिकाणी त्यांनी मला शिव्या दिल्या जिवे मारण्याची धमकी दिली की तुम्हाला चिरतो चिरतो फाडतो त्या प्रकारच्या त्यांनी मला धमक्या दिल्या आणि हे सगळं जे झालेला प्रकार आहे तो हा डिपार्टमेंटच्या समोर पोलिसांच्या समोर त्या ठिकाणी झालेला आहे आणि हा जो त्या ठिकाणी शिवेगाळी वगैरे आहे तर तो म्हणजे एका महिलेचा सरपंच झाला त्या ठिकाणी असं करणं चुकीचं आहे त्यांनी तो मला शिविकाय वगैरे दिलेली तर माझ्यावरती अन्याय झालेला आहे तर हा अन्याय मला त्या ठिकाणी मला न्याय मिळावा शिवगाय झाली ही शिवगाय कधी झाली आणि त्याच्यावर तुम्ही तुम्ही तक्रार दिली का त्यांची नावे काय कोण आहे तुम्हाला तक्रार हा जो प्रकार झाला आहे तो आठ एक दोन हजार पंचवीस रोजी झालेला आहे आणि हा तक्रारी ग्रामपंचायती समोरचा विषय तर मी पोलीस स्टेशनला गेली होते आणि शिवेगाळ पुण्याचा कशामुळे झाला काय आहे अतिक्रमणामुळे शिवेगाळ अतिक्रमणाची जागा आहे ती कुणाच्या मालकी आहे पंढरपूरच्या मालकी ग्रामपंचायती पण त्या संदर्भात आम्ही सगळे ज्या ज्या डिपार्टमेंटच आहे त्या त्या डिपार्टमेंटला आम्ही त्या ठिकाणी पत्र व्यवहार आमचे सात आठ महिन्या पूर्वीपासून चालू आहे अजून तर प्रशासन आहे त्याच्या संदर्भात आम्हाला दखल काही घेतलेली नाही त्यांना आम्ही पत्र व्यवहार वगैरे सगळे केले प्रांत असतील तहसीलदार असतील जिल्हाधिकारी बी डी हे सगळ्यांना आम्ही त्या ठिकाणी या प्रकारचे आम्ही त्यांना हे केलेलं आहे हो शंभर टक्के मला तसं वाटत आहे की त्यांनी महिला सरपंच म्हणून त्यांनी माझ्या माझ्यावरती दबाव आणण्याचा प्रयत्न केला शिवीगाळी त्याचबरोबर त्या ठिकाणी मला आणि माझ्या कुटुंबाला त्यांच्यापासून दहा गुणांपासून धोका आहे भविष्य तुमच्या गावातल्या अत्याचार किंवा शिवीगाळी किंवा जीव मारण्याची जर धमकी देत असतील ते तर त्या ठिकाणी महिला म्हणून पुढं ज्या आहेत त्या पुन्हा येणार नाही समाजकारणात किंवा राजकारणात त्या येणार नाहीत पुढं आणि त्या ठिकाणी मस्सा जोक हा जो आता सरपंचावरती झालेला आहे त्या प्रकारे त्या ठिकाणी होऊ शकतो म्हणून त्या ठिकाणी महिला

गौरव अनिल भाग अनिल शामराव भाग आणि अशोक शामराव भाग यांच्यावर काय तसं कारवाई मागणी आणि माझ्यावर जो अन्याय झालाय त्याला मला न्याय मिळाला पाहिजे संरक्षण आणि कुटुंबा पोलीस संरक्षण कुटुंबाला मला आणि कुटुंबाला मिळालं पाहिजे